हाय फ्रेंड्स, आज माझ्या मामाचा मुलगा आलेला आहे, म्हणून आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. म्हणून आज आम्ही थोडं ऊन बी कमी झालेलं, म्हणून आज आम्ही गार्डनमध्ये जाणार आहे. चला मग जाऊ.
चला.
मला तरी सायकल चाललं वळवून काढून घे. हा. तिथपर्यंत चल ना.
हा, चल चल.
चल तर.
चालू दे रे चल.
जा तिथपर्यंत ये. आम्ही चाललो आता रेणुका गार्डन. हाय फ्रेंड्स, आता आलो आम्ही आत्याच्या घरी.
हो का?
आता आम्ही चाललोय.
घेऊ दे त्याला, जा घे थोडा वेळ तू.
आणि आता ग्राउंड गार्डन ना झालं थोडं तिथपर्यंत.
त्याला पण मग पुढे घे तू.
चल पुढं. ग्राउंड बंद झाला. तो म्हणतो आत्या, तो म्हणतो मी चाललो दुसऱ्या ग्राउंड.
हो, दुसऱ्याच ग्राउंडला जायचं आपल्याला. तुझे पेपर झाले का मग आता?
झाले.
झाले ना?
झाले.
का बरं आला रिटर्न?
फाटली का फाटली? नाही मम्मी, ओय, मी पुन्हा रेणुका गार्डन पर्यंत गेलो होते. आणि इथं लागलं होतं का? कुठं? संपलं? कुठं आहे? चल पुढं. इकडं पाय. इथून जायचं का मम्मी? रेणुका गार्डन इथून जाय. आणि इकडं तुम्हाला अरे मार ना. अरे बॉल देख ना. अबे आगे देख ना इधर. पागल यार. बॉल बॉल पाय मम्मी कसं फेकतो.
कोण?
हा, अरे मारतो देख नाही मला, असा बॉल काही गरज नाही.
ओ.
बॉल. अब तू सीधे भी नहीं रहता क्या यार तू?
ये ये.
असं फेकतो. अरे फ्रेंड, आम्ही आलो आता गार्डन मध्ये. आता आम्ही खेळतोय क्रिकेट.
अच्छा.
मल्हार प्रद्युमन. ए, चार चल निघा. नाही. तुझे सायकल. हाय फ्रेंड्स, आम्ही झोका खेळतोय. एकदम हवा. चला फ्रेंड, आम्ही ही कुठे जाते बघा आता.
मी जिंकलो रेसमध्ये. फ्रेंड्स, आज आम्ही एवढं खेळलो की रात्र झाली. म्हणून तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.